डिजिटल इंडिया चे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज लाखो रुपयांचे मोबाईल चोरणारा चोरटा पोलिसांच्या ताब्यात सध्या धुळे शहरामध्ये मोबाईल चोरण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे त्यामुळे मोबाईल चोरी करणारी टोळी सक्रिय झाल्याने पोलिसांची मोठी डोकेदुखी ठरत असल्याने गेल्या अनेक दिवसांपासून धुळे पोलीस या मोबाईल चोरट्यांचा कसून शोध घेत होती पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत एलसीबीच्या पथकाने कबीर काझी या मोबाईल चोरट्याला सीताफीने ताब्यात घेतले आहे गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरामध्ये मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असताना या मोबाईल तोडीला गजाआड करण्याचे मोठे आवाहन पोलिसांसमोर उभे ठाकले होते धुळे शहरातील अनेक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोबाईल चोरीच्या घटना वाढत असल्यामुळे अनेक गुन्हे दाखल झाले होते पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेत सदर मोबाईल चोरी करणाऱ्यांना गजाआड करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश पोलीस अधिकाऱ्यांना दिले होते याच विशेष मोहिमेअंतर्गत पोलिसांनी तपासणी करीत कबीर काझी याला ताब्यात घेत त्याच्याकडून लाखो रुपयांचे तब्बल पंधरा मोबाईल हस्तगत केले आहेत पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव रोड परिसरातील गजानन कॉलनी येथे कबीर कांती हा मोबाईल चोरी करण्यासाठी आला असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आणि त्यानुसारच पोलिसांनी त्याला ताब्यात घेत त्याच्याकडून विविध कंपन्यांचे तब्बल पंधरा मोबाईल ताब्यात घेतलेत या कबीर काझीने अजून किती ठिकाणी हातसाफ करत मोबाईल चोरी केली आहे याचा अधिक तपास धुळे पोलीस करीत आहेत अशी माहिती पोलिस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली मराठी सोपान पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी एक आपल्याकडे सीआर नंबर सहा ऑब्लिक चोवीस हा एक मोबाईल थेपचा गुन्हा आपल्याकडे रजिस्टर्ड होता त्या अनुषंगाने गुप्त माहिती माहिती असता एक कबीर युसुफ काझी हा चाळीसगाव रोड धुळे राहणारा आरोपी आहे याला आपण अटक केली त्याला ताब्यात घेतलं त्याच्या हाऊस सर्चमध्ये आपल्याला किमान पंधरा चांगल्या कंपनीचे मोबाईल आता हस्तगत आपण केलेले आहेत ते सीज केलेले आहेत आता हे जे पंधरा मोबाईल आहेत त्यांचा रेकॉर्ड फायदिंग चालू आहे की हे कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये आहेत का याच्याकडे कुठं मिसिंग अथवा इतर स्टेशनला गुन्हे दाखल आहेत का याच्याबद्दल आता माहिती घेणं चालू आहे आणि अजून देखील मोबाईल आपल्याला याच्यामध्ये मिळू शकते लिंक्स मिळायला धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका